तर आम्ही एकोणीसशे ब्याण्णवपासून वडिलांच्या काळा काळापासून डाळिंब चालू केलेलं आहे. तर यानंतरची आता जी पाहता ही बाग, ही हिची लागवड आहे दोन हजार वीसची, तर ही चार वर्षापूर्वीची बाग आहे आता. तर आम्ही अवेना जी आहे ती दोन हजार तेवीसपासनं वापरायला चालू केली आहे. तर आमचा असा अनुभव आहे की त्यावेळेस जेव्हापासून चालू केली त्यावेळेसपासून आमच्या झाडामध्ये कॅनोपी ग्रोथ वगैरे जी इतरांच्या बागात दिसत होती ती आमच्या बागात जास्त दिसू राहिली. तरी आमच्या बागातील सर्व अन्नद्रव्यांची पुरवठा अवेना न्यूट्रीमिक्सने केलेली आहे. आणि आम्ही इतर पिकामध्ये जसं की कांदा आहे, मका आहे, त्याच्यामध्ये सुद्धा अवेनाचा वापर केलेला आहे. तर आम्ही सगळ्यात सुरुवातीला पारंपरिक पद्धतीने शेती करत होतो. खत व्यवस्थापनामध्ये समजा कोणी जर सांगितलं तर हे खत सोडून द्या, इतकं सोडून द्या, त्या पद्धतीनेच आम्ही सोडून देत होतो. इरिगेशनमध्ये व्यवस्थित आम्हाला काही माहिती नव्हती की खताचा पी एच किंवा पाण्याचा पी एच किती असावा, कसा असावा. ज्या जेव्हापासून यूट्यूबवरती बी टी गोरे सरांचा लेक्चर ऐकला त्यानंतर त्यांनी अवेनाचा उल्लेख केला, त्यापासून तेव्हापासून आम्हाला कळलं का अवेना वापरल्याने पिकांची जी अन्नद्रव्याची कमतरता आहे ती भरून निघेल. आणि ज्या टायमाला तुम्ही इरिगेशनमध्ये ती वापरता त्यावेळेस पाणी जी ड्रीप खाली पडते त्याचा पी एच पण कमी राहील. तर आम्ही सोडल्यानंतर आम्हाला असं जाणवलं, आम्ही स्वतः चेक पण केलं पी एचमध्ये. तर ह्या वर्षी आम्ही मृगबहाराचं पाणी तीस एप्रिलला पावसाच्या आधी सोडलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता की झाडावर पूर्णपणे ग्रीनरी आहे, पानं हिरवी आहेत जी इतरांच्या बागेत दिसत नाही आहेत. आणि अवेना सोडल्यामुळं असं वाटतंय की इतरांपेक्षा चांगली सेटिंग आहे हो बागामध्ये. तर काही लोकांचं सांगण्याप्रमाणे अवेनामध्ये नायट्रोजनचं प्रमाण आहे असं लोकांनी एक गैरसमज पसरवला आहे व अवेना वापरल्यानंतर झाडामध्ये तेलकट रोग निर्माण होतोय आहे असा एक भ्रम निर्माण केला आहे. तरी माझं सर्व शेतकऱ्यांना सांगणं आहे की माझी स्वतःची साडेपाचशे झाडं आहेत, त्याच्यामध्ये मी अवेना पूर्णपणे वापरलेली आहे व कुठल्याही झाडावर मला आत्तापर्यंत तरी तेलाचा एकही डाग किंवा का कुठेही पानावर वगैरे कुठेही दिसलेला नाही. त्याचप्रमाणे मर कुठेही दिसली नाही किंवा जाणवलेली नाही. ज्या पद्धतीने आम्ही अवेना वापरायला चालू केली आहे तेव्हापासून आमचा जो खर्च आहे तो किटचा जो दोनशे लिटर पाण्यासाठी आहे तो सत्तावीसशे ते अठ्ठावीसशेच्या आसपास आहे. आम्ही वर खत टाकणंच बंद केलं आहे. फक्त आम्ही जसं बी टी गोरे सरांनी सांगितलंय सात दिवसाला सात लिटर याप्रमाणे आठवड्यातून एकदा बी अवेना न्यूट्री मिक्स सोडत आहोत. त्यानंतर जसं की आम्ही अवेना वापरल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की वर्ण कॅनप येण्यासाठी इतर जो स्प्रे होता तो पण कमी झाला आहे असं आम्हाला वाटत आहे. आपण स्प्रेमध्ये पाहत आहे इतर कोणत्याही कंपनीचा आत्तापर्यंत डी ए पी विरघळणार एकमेव असं फक्त स्टिकर निघलेलं आहे ते नॅटल आहे. स्प्रे वगैरे मारला आपण त्याच्यामध्ये जर नॅटल असेल तर ते पूर्णपणे स्प्रेड करून व्यवस्थित कव्हरअप करते. तर मला असं सांगायचं आहे की प्रणव कंपनी नुसती हे मारा, हे टाका किंवा आमचं प्रोडक्टच घ्या असं काही म्हणत नाही, तर ती म्हणते स्वतः रिझल्ट पहा आणि नंतर चार लोकांना सांगा.